अमरावती शहरात वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमणांवर महानगरपालिकेने धडक कारवाई सुरू केली आहे. दिनांक 30 जून 2025 रोजी राजकमल चौक ते गांधी चौक ते साबणपुरा टांगा पडाव तसेच बस डेपोपर्यंत अतिक्रमण निर्मूलन पथकाने मोहीम सुरू केली, ज्यामध्ये रस्त्यावर व फुटपाथवर अवैधरित्या कच्च्या स्वरूपाचे ताडपत्रीचे व टिनाचे शेड लावून अतिक्रमण करून व्यवसाय करण्याचे शेड तोडण्यात आले आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. ही कार्यवाही शहरातील वर्दळीच्या रस्त्यांवर विशेषतः राजकमल चौक ते गांधी चौक रोडवर करण्यात आली आणि इतर साहित्य वाहतुकीस अडथळा ठरवत होते. अमरावती महानगरपालिकेने शहरात अतिक्रमण मोहीम तीव्र केली आहे. याच शृंखलेत मालटेकडी ते काँग्रेस नगरपर्यंत अतिक्रमण निर्मूलन पथकाने मोहीम सुरू केली, ज्यामध्ये रस्त्यावर अतिक्रमण करून व्यवसाय करणाऱ्या निळे खोके आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलंय. ही कारवाई शहरातील वर्दळीच्या रस्त्यांवर विशेषतः मालटेकडी ते काँग्रेस नगर रोडवर करण्यात आली आहे, जिथे निळे खोके आणि इतर साहित्य वाहतुकीस अडथळा ठरवत होते. अमरावती महानगरपालिकेने शहरात या मोहिमेअंतर्गत रस्त्यांवरचं अतिक्रमण हटवलं जात आहे. या कारवाईत अतिक्रमण निर्मूलन पथकासोबत पोलीस कर्मचारी आणि जेसीबी मशीनचा वापर करण्यात आलाय, ज्यामुळे अतिक्रमण प्रभावीपणे हटवता आलंय. ही मोहीम शहराच्या इतर भागांमध्येही राबवण्यात येणार आहे, जेणेकरून शहरातील वाहतूक सुरळीत होईल आणि नागरिकांना दिलासा मिळेल. Bureau report, RCN news.